ऋषा, शिडी धरी जरा.
हा.
पकड.
अरे काय करतोय?
बंद करतोय.
का?
आता कधी ना कधी बंद होणारच होतं.
अरे एवढं काय असतं रे ते GANPATI बनवतात ते पाहण्यासारखं.
नाही रे, फिनिशिंग बघ ना त्याची, आधीसारखं नाही रे आता. चल.
अरे माझा बाप होता तेव्हापासून माझा बाप नाहीये तोपर्यंत मी हेच काम करतोय. माझं मन भरलंय आता यातून. नाहीये माझ्या हातांमध्ये ती जादू, नाहीये माझ्या हातामध्ये ती कला.
आता ती मजा नाहीये रे. तुझ्या वडिलांच्या टायमाला जी मजा होती ना, तो विषय जरा कमी वाटायला लागला.
कारखाना विकणे आहे. माझे वडील नेहमी म्हणायचे, पाहणाऱ्यांना आपला प्रेक्षक समजा. <laughs>